म्हसवडला 3000 एकर क्षेत्रावर एमआयडीसीच्या कामाला लवकरच सुरुवात करणार, उद्योगमंत्री उदय सामंत यांची घोषणा. दुष्काळी भागातील युवकांना कायमस्वरूपी रोजगार देण्यासाठी म्हसवडला 3000 एकर क्षेत्रातील एमआयडीसीला लवकरच मूर्त स्वरूप देणार असल्याचं राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी विटा येथील एका कार्यक्रमात जाहीर केलं. या एमआयडीसीच्या माध्यमातून सातारा, सांगली, सोलापूर जिल्ह्यातील बेरोजगारी मोठ्या प्रमाणात संपुष्टात येणार असल्यानं केंद्र आणि राज्य शासनाच्या वतीनं लवकरात लवकर हालचाली सुरू करणार असल्याचं मंत्री सामंत यांनी सांगितलं. यावेळी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, खासदार विशाल पाटील, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, आमदार सुहास बाबर, माजी खासदार संजय काका पाटील, माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती.
आज गोरे साहेबांनी मला येताना सांगितलं की 4 दिवसापूर्वी तुम्ही जी मंत्रालयामध्ये बैठक घेतली त्याचं पुढं काय होणार आहे इथं जाहीर केलं पाहिजे. ती बैठक काय होती, तर या आजूबाजूच्या सगळ्या परिसरामध्ये 3000 एकर क्षेत्रावर फार मोठी MIDC करण्याचं नियोजन आम्ही सगळे मिळून करतोय. मी आणि त्यांनी हे देखील ठरवलंय की देशाचे केंद्रीय मंत्री पियुष गोयल साहेबांची वेळ घेऊन पुढच्या 15 ते 20 दिवसामध्ये म्हसवड MIDCला मुहूर्त स्वरूप आणण्यासाठी दिल्लीमध्ये जरी जावं लागलं तरी आम्ही दिल्लीमध्ये जाणार आहोत. आणि दिल्ली म्हणजे केंद्र शासन आणि राज्य शासन मिळून भविष्यात या म्हसवडमध्ये 3000 एकरवर आम्ही MIDC करणार आहोत आणि त्याच्यातनं देखील हजारो लाखो मुलांना रोजगार देण्याची भूमिका भविष्यात या परिसरामध्ये घेतली जाणार आहे. त्याच्यामुळे शेवटी मुलं आपल्यासमोर राहिली पाहिजेत, आपल्या डोळ्यादेखत त्यांना नोकरी मिळाली पाहिजे, त्यांचं शिक्षण झालं पाहिजे, ही पालकांची जी इच्छा असते ती पूर्ण करण्याचं काम राज्याचा उद्योगमंत्री म्हणून करण्याचा मानस माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा आहे आणि त्याच्यामध्ये व्यासपीठावरच्या सगळ्याच मंडळींचं मला सहकार्य मिळतंय.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Mandeshi Avaj चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.